सोलापूरकरांनो मंगळवारी या मार्गाने जाऊ नका नाही तर होईल पंचायत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतमोजणी प्रक्रिया शासकीय धान्य गोदाम ग्रेन गोडाऊन रामवाडी या ठिकाणी पार पडणार आहे सदर ठिकाणी वाहतुकीस अडथळा होऊ नये म्हणून शासकीय धान्य गोदामकडे येणारे सर्व मार्ग बॅरिकेड लावून बंद करण्यात येणार आहेत मतमोजणी प्रक्रियेसाठी येणारे लोकसभा निवडणुकीकरिता उभे असलेले उमेदवार मतमोजणी प्रक्रियेतील समाविष्ट असलेले शासकीय कर्मचारी आणि इतर जनतेच्या वाहनांना ग्रेड गोडाऊन परिसरात वाहनतळाची व्यवस्था करण्यात आली आहे मोदी पोलीस चौकी ते मसिहा चौक पर्यंत येण्यास व जाण्यास मोदी पोलीस चौकी मार्गे रेल्वे बोगदा ग्रेन गोडाऊन मार्गे रामवाडी दवाखाना येण्यास व जाण्यास थोरली इराणा वस्ती ते ग्रेन गोडाऊन मार्गे संपूर्ण रोड येण्यास व जाण्यास रामवडी परिसरातून ग्रेंड गोडाऊनकडे येणारे सर्व मार्ग येण्यास व जाण्यास ग्रेन गोडाऊन पाठीमागील रस्ता ते रामवडी दवाखाना चौकाकडे जाणारा मार्ग येण्यास व वा जाण्यास वाहन परवानाशिवाय इतर वाहनांना मतमोजणी परिसरात प्रवेश करणं बंद राहील दरम्यान वाहने पार्क करण्यासाठी केंद्रीय विद्यालय शासकीय कर्मचारी व व्ही आय पी करता होमगार्ड मैदान पुणे रोड मंगळवेड तुळजापूर रोड अक्कलकोट रोड या मार्गावरून येणारे वाहनधारकांकरता हिंदू स्मशानभूमी रेल्वे रुळाजवळील मैदान हुडको तसेच पर्यायी मार्गाच्या व्यवस्थेमध्ये सात रस्ता ते रामवाडीकडे जाण्यासाठी सात रस्ता जुना एम्प्लॉयमेंट चौक कुमार चौक रेल्वे स्टेशन भैया चौक मरियाई चौक नागोबा मंदिर मार्गे पुढे इच्छित विजापूर रोडकडून रामवाडीकडे जाण्यासाठी विजापूर रोड अशोक नगर नवीन आर टी ओ ऑफिस नागू नारायणवाडी सुभद्राबाई जाधव मंगल कार्यालय ते रामवाडी पुढे इच्छित स्थळी रेल्वे स्टेशनकडून रामवाडीकडे जाण्यासाठी रेल्वे स्टेशन, स्टेशन भैया चौक मर्याई चौक नागोबा मंदिर मार्गे पुढे इच्छित स्थळी असा मार्गात बदल करण्यात आला आहे त्याच पद्धतीने निवडणूक पतमोजणी निकाल ऐकण्यासाठी नागरिकांना जांभवीर चौक ते मोदी चौकीदरम्यान रस्ता देण्यात आला आहे त्याचप्रमाणे निवडणूक निकालानंतर रॅली किंवा रोड शो करू नये अशा सूचना पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आल्या एकंदर मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन सज्ज झाले असून नागरिकांनी तसेच पक्षांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी नियमांची अंमलबजावणी करावी असे आवाहन करण्यात आलंय आहे